श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं कथासरिता या तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पिंपळ झाडांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. तसेच पिंपळ हेच भगवान विष्णूचे एकमेव रूप आहे आणि जेथे भगवान विष्णू असतील तेथे लक्ष्मी असेल. भगवान श्रीकृष्णाने पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेचे ज्ञान दिले होते. यावरूनच पिंपळाच्या झाडाचे महत्त्व आपल्याला दिसून येते. म्हणूनच पिंपळाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि सर्व कार्य पूर्ण होतात असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार पिंपळाच्या झाडाखाली बसून तुम्ही पूजा केली तर विधिवत देवदेवतांचे वास्तव्य असते. त्यामुळे सर्व देवदेवतांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतात आणि एवढेच नाही तर अक्षय पुण्यप्राप्ती होते. पिंपळाच्या झाडाच्या पूजनेनंतर प्रदक्षिणा घालून सर्व प्रकारची पापे देखील नष्ट होत असतात. पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पिंपळाची पूजा करणं सर्वोत्तम मानलं जातं. तसेच त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पिंपळाची रोपं लावली पाहिजेत. असं केल्याने आजूबाजूला सकारात्मक वातावरण राहते असं सांगितलं जातं. एवढेच नाही तर पिंपळाचे झाड आपल्याला पितृदोषातून मुक्त देखील करते. शनिवारच्या दिवशी तुम्ही पिंपळाची पूजा केल्याने ते खूप फायदेशीर ठरते, कारण पिंपळावर नेहमी शनीची छाया असते असे मानले जाते. पिंपळाच्या मुळांमध्ये पाणी अर्पण करून आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने शनीशी संबंधित त्रास दूर होतात. असे म्हटले जाते की ज्या व्यक्तीची शनीची साडेसाती चालू आहे त्यांनी पिंपळाची पूजा करावी आणि प्रदक्षिणा घालावी. असे केल्याने शनी महादोषापासून मुक्ती मिळते. पण ह्या सर्व गोष्टींसोबतच आपल्याला पिंपळ बऱ्याच गोष्टींचा संकेत देखील देत असतो. त्या संकेत काय आहेत आणि त्याचा जाणून घेऊन आपण त्याच्यावरती काय उपाययोजना केली पाहिजे हे सर्वजण सर्व गोष्टी आपण आता व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला आता पुढे लक्ष देऊन नीट ऐका आणि अजून चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. आता होत तर असं असतं की अनेक पक्षी हे आपल्या तोंडामध्ये झाडांच्या बिया चघळत इतरत्र विष्ठे वाटे त्या पांगवत असतात, ज्यामुळे अनेक ठिकाणी आपण वेगवेगळी झाडे उगवताना पाहतो. कावळे, चिमण्या या झाडांची फळे खातात आणि बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या घरांवर आणि झाडांवर ही झाडे उ उगवताना तुम्ही पाहिलेलं असेल. मात्र अशीही झाडे असतात जी इतरत्र उगवली तर त्या झाडांच्या आसपास होणाऱ्या असणाऱ्या लोकांना त्याचा त्रास होत असतो. पिंपळाचे झाड जर तुमच्या घरावर किंवा आपल्या आजूबाजूला उगवले तर काय करावे याबद्दलची माहिती आता आपण पाहणार आहोत. आपल्या शास्त्रानुसार पिंपळाला अतिशय पवित्र वृक्ष मानलं जातं आणि त्यासाठी आपण काय पूजा करतो हे तर आपण आता पाहिलंच, कारण पिंपळामध्ये तिन्ही देवांचा वास असतो हे देखील आपल्याला माहीत आहे. पिंपळाच्या मुळामध्ये भगवान विष्णू असतात, पिंपळाच्या खोडामध्ये महादेव तर पिंपळाच्या वरच्या भागामध्ये ब्रह्मदेव निवास करत असतात असे आपल्या संस्कृतीमध्ये मानले गेले आहे. पिंपळाच्या वृक्षाचे पौराणिक आणि धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे हे झाड कधीही तोडले जात नाही किंवा तोडले तरी त्याची विधिवत तोडणी करावी लागते. तसेच या पिंपळाच्या झाडाचे लाकूड कधीही जाळता कामा नये असे धर्मशास्त्र सांगते. जर पिंपळाचे झाड आपल्या घरावर अचानकपणे उगवलं तर आपल्या घरावर मोठे संकट येऊ शकते. पती पत्नीमध्ये भांडणे वाढतात आणि घरामध्ये कलहही उपलब्ध होऊ शकतो.
आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिंपळाचे झाड तुमच्या घराच्या पूर्वेला कधीही असता कामा नये. जर ते असेल तर तुम्हाला विधिवत पूजा करून ते झाड काढून टाकणं अत्यंत गरजेचं आहे. अथवा जर छोटंसं झाड असेल तर तुम्ही ते विधिवत पूजा करून मुळासकट उपटून हळूवार कुंडीमध्ये लावून एक त्याचे रोपण करून ती कुंडी तुम्ही देवाच्या मंदिरापाशी नेऊन ठेवू शकता. वैज्ञानिक कारण पाहायला गेलं तर पिंपळाची मुलं ही मुळं ही खूप जाड आणि भक्कम असतात. पिंपळाचं झाड जर वर घरावर उगवलं तर आणि वाढलं तर हळूहळू त्याची मुळे घराच्या आत पायापर्यंत जाऊन पोचतात. त्यामुळे तर संपूर्ण घर घरच ढासळते. त्यामुळे घराच्या आजूबाजूला खेटून उगवले तरी देखील तुम्ही ते पिंपळाचे झाड धार्मिक पद्धतीने काढून टाका आणि त्याचे योग्य ठिकाणी रोपण करा. पिंपळाच्या झाडाला बोधिवृक्ष असं देखील म्हणतात, कारण पिंपळाच्या झाडाखाली गौतम बुद्ध यांनी आपले आत्मज्ञान दिले होते व त्यांना त्यातून स्वतःचा बोध झाला होता. पिंपळाच्या झाडाखाली ऋषीमुनी तपस्या करत असतात, त्यामुळे फळही लवकर मिळत असते. म्हणूनच पिंपळाच्या झाडाला खूप पवित्र आणि धार्मिक महत्त्व आहे. पिंपळाचं झाड आपल्या घरावर उगवून देणं हे अतिशय चुकीचं आहे. शनिवारच्या दिवशी तुम्ही पिंपळाची पूजा करणं फायदेशीर मानलं जातं, कारण की याच्यावरती शनीची छाया असते. तुम्ही पिंपळाची पूजा सूर्यो सूर्योदयापूर्वी कधीही करू नका असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं, कारण यावेळी धनाची देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीचा निवास त्यामध्ये असतो. अलक्ष्मीला दारिद्र्याची देवी मानली जाते आणि ती जीवनात नेहमीच दारिद्र्य आणि अडचणी घेऊन येते. म्हणूनच सूर्योदयापूर्वी पिंपळाची पूजा करू नये आणि या झाडाजवळ जाऊ देखील नये असे सांगितले जाते, कारण त्यामुळे तुमच्या घरामध्ये दारिद्र्य येऊ शकते. त्याची पूजा नेहमीच सूर्योदयानंतर करणे अत्यंत गरजेचे आहे. तर ही झाली पिंपळाच्या झाडाबद्दलची माहिती. तुमच्या घराजवळ जर असे झाड आले तर त्यांना आणि ते छोटे असेल तर तुम्ही ते आत्ताच विधिवत पूजा करून काढून टाका, म्हणजे येणाऱ्या परिणामांना आपल्याला सामोरे जावेच लागणार नाही. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.